आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
RTI कार्यकर्ते रमेश माळी यांचे लाक्षणिक आत्मक्लेश उपोषण. सन 2022 2023 आणि 2023 2024 या आर्थिक वर्षातील कामात झालेल्या अनियमिततेचे तत्कालीन उपवनसंरक्षक पश्चिम विभागाचे नाशिक पंकज गर्ग आणि अनिल पवार, सहाय्यक वनसंरक्षण पश्चिम भाग नाशिक यांनी प्रशासकीय, वित्तीय, क्षेत्रीय शासकीय निधीतील मनमानीपणे शासकीय निधीचा अंदाजे 14 कोटी रुपयांचा गैरव्यवहार केला असून खोट्या पुरवठादाराकडून साहित्य खरेदी करणे, कामाची ई निविदा न काढताच परस्पर कामे करणे असा उद्योग करताना निवड समितीतील अध्यक्ष, सचिव, अधिकारी पदांचा संबंधितांनी संगनमतानं गैरवापर केला असून असे अनेक टेंडर मॅनेज करून आपल्या मर्जीतील बोगस पुरवठादाराचे दरपत्रक मंजूर करून डमी एजन्सीला कामं दिली आहेत. या कामात शासकीय निधीचा दुरुपयोग झाला असून याची कायदेशीर विभागीय चौकशी करण्यासाठी RTI कार्यकर्ते रमेश जीवन माळी मुख्य वनविभाग कार्यालय, जुना मुंबई आग्रा रोड, गडकरी चौक, नाशिक येथे एक दिवसीय लाक्षणिक आत्मक्लेश उपोषणास बसले आहेत. सखोल चौकशी न झाल्यास हे उपोषण पुढे देखील चालू ठेवण्यात येणार असल्याची माहिती या प्रसार माध्यमांना यावेळी दिली आहे.
तत्कालीन उपवनसंरक्षक पश्चिम भाग पंकज गर्ग साहेब आणि तत्कालीन सहाय्यक वनसंरक्षक सर्व अनिल पवार साहेब यांच्या कारकिर्दीतील ई निविदा न काढता मॅनेज पद्धतीने काही ऑफलाईन कामं दिले गेली आहेत आणि बोगस पुरवठादारांना, बोगस ठेकेदारांना त्यांच्याकडनं साहित्य खरेदी केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे त्या साहित्याचे दरपत्रकाची मागणी मी केली असून मला मागणी माहिती देण्यासाठी टाळाटाळ केली आणि त्यामध्ये विशेष म्हणजे ते दरपत्रकावर आजपर्यंत GST देखील कर भरला गेलेला नाही. म्हणून या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधितांना ची विभागीय चौकशी करण्यात यावी आणि निलंबनाची कारवाई करण्यासाठी मी आज लाक्षणिक एक दिवसीय उपोषणाला बसलो आहे.
संजय हिरे, Arvachin news, Nashik.